नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडे पिलो कव्हर ही असतेच. आता काय होतं, आपण ज्यावेळेस बेडशीट नवीन घेतो त्यावेळेस जे पिलो कव्हर असतात ते सुद्धा आपण नवीन आणतो. मग असे जुने पिलो कव्हर आपण टाकून देतो किंवा घरामध्येच ठेवून राहतात. तर जर तुमच्याकडे देखील जुने पिलो कव्हर असेल तर आज आपण दोन पद्धती या ठिकाणी पिलो कव्हरच्या बघणार आहोत, ज्यामुळे आपला भरपूर मोठा असा फायदा होणार आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला पिलो कव्हरला कुठेही कट करायची गरज नाही आहे, असंच पिलो कव्हर आपल्याला वापरायचं आहे. दोन पद्धती मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तुम्हाला जी पद्धत वाटेल ती तुम्ही या ठिकाणी फॉलो करू शकतात. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. तर बघा, या ठिकाणी पहिली पद्धत आपण बघूया. सुरुवातीला मी पिलो कव्हर घेतला आणि त्यानंतर बघा दोघंही बाजू जे आहे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे. जे कोपरे आहे बघा ते एका ठिकाणी यायला हवे अशा पद्धतीने मी याला फोल्ड केलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल, काहीच अवघड नाही आहे. आपल्याला या ठिकाणी फक्त काटेपिन घ्यायचे आहे. आता तुम्हाला काटेपिनचा वापर नसेल करायचा तर तुम्ही साधा सुई धाग्याने सुद्धा हे शिवू शकतात, परंतु तसं शिवण्याची मला काही गरज वाटली नाही. एक दोन काटेपिनच्या मदतीने आपण हे व्यवस्थित बनवू शकतो. तर बघा या ठिकाणी आता जो आपण फोल्ड केलेला भाग आहे बघा, साईडला थोडासा भाग सोडून द्यायचा आहे आणि त्यानंतर दोन काटेपिन मी या ठिकाणी लावत आहे. अगदी थोडासा भाग सोडायचा आहे कडेचा आणि त्यानंतरच काटेपिन लावायची आहे. अगदी कडेला काटेपिन लावायची नाही आहे. आता एक साईड मी या ठिकाणी पॅक केलेली आहे. सेम त्याच्या समोरची जी बाजू आहे बघा त्या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला काटेपिन लावून घ्यायचे आहे. दोन काटेपिन तुम्ही 3 लावू शकता, 2 लावू शकता, तुमच्या मर्जीवर डिपेंड आहे. आणि खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. तुम्हाला जर काटेपिन नसेल लावायची तर तुम्ही या ठिकाणी सुई धाग्याने टाका टाकून घेतला तरीही चालेल. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा ह्या दोघंही बाजू आपण पॅक केलेला आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी पुढची प्रोसेससुद्धा महत्त्वाची आहे, तीसुद्धा व्यवस्थित बघणं महत्त्वाचं आहे. तर बघा मी या ठिकाणी दोऱ्या घेतलेल्या आहे. दोन दोऱ्या आपल्याला घ्यायच्या आहे. तुम्ही एखादी नॉडसुद्धा वापरली तरीही चालेल किंवा एखादा असेल तुमच्याकडे दोरी वगैरे काय जे असेल तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता ही जी दोरी आहे बघा, ज्या ठिकाणी आपण काटेपिन लावून अगदी खाल पाठीमागच्या साईडचा बघा थोडासा जो भाग सोडला होता ना त्यामध्ये आपल्याला ही दोरी अशा पद्धतीने वळून घ्यायची आहे. तर बघा एक दोरी मी या ठिकाणी लावलेली आहे आणि सेम दुसरी जी दोरी आहे ती दुसऱ्या बाजूच्या समोरील जी बाजू आहे बघा त्या ठिकाणच्या बाजूवरती आपल्याला लावायची आहे. म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये आपण एक सुंदर रोजच्या उपयोगात येणारी अशी वस्तू तयार करतोय, जी की आपल्याला म्हणजे किचनमध्ये आपण महिला रोजच काम करत असतो आणि किचनमध्ये तुमचा याचा खूप फायदा होणार आहे. बघू शकतात या ठिकाणी दोघंही दोऱ्या ज्या आहे आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर बघा वरचा जो भाग आहे दोघंही दोऱ्या लावल्यानंतर वरचा साईडचा जो भाग आहे बघा त्या ठिकाणी ह्या दोरीला गाठ तयार करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता याचा वापर कुठे करायचा हा देखील तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल. तर बघा आपल्याला रोजच किचनमध्ये भरपूर असे काम असतात. मग सकाळी उठल्यापासून आपल्याला सकाळी 10-11 वाजेपर्यंत तर आपण स्वयंपाक करणे, भांडी घासणे, भरपूर कामं करत राहतो. मग अशा वेळेस आपण किचनमध्ये उभं राहतो त्यावेळेस समोरील बाजू जी असते, मग तुम्ही साडी वेअर करत असू द्या किंवा ड्रेस वेअर करत असू द्या, त्या ठिकाणी समोरची बाजू पूर्ण आपली खराब होऊन जाते आणि ड्रेसही खराब होतो, सोबत साडीही खराब होते. वेगवेगळ्या खरकटे हात आपण कपड्यांना लावत असतो. तर त्यामुळे जर तुमचा ड्रेस खराब होऊ नये असं वाटत असेल तर घरच्या घरीच अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण हे ॲप्रन या ठिकाणी तयार केलेलं आहे. आता ज्या ठिकाणी बघा वरचा जो म्हणजे गाठ मारलेला आहे तो भाग अशा पद्धतीने गळ्यामध्ये अडकून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडच्या ज्या दोघं दोरं आहे ना, दोघं टोकं, ते पाठीमागच्या साईडला घेऊन अशा पद्धतीने एक गाठ मारून घ्यायची आहे. आणि बघा काहीच अवघड नव्हतं, तुम्हाला सुद्धा वाटलं असेल की खूप अवघड असेल असं, परंतु खूप सोपं आहे. फक्त एका पिलो कव्हरचा वापर करून आपण हे बनवलेलं आहे. आता असं नाही की पिलो कव्हरचाच वापर केला पाहिजे, तुमच्याकडे जो पण कुठला असा आयताकृती जर कपडा असेल काही असेल त्याचंसुद्धा तुम्ही हे बनवू शकतात. आता पिलो कव्हर कसं जरा कॉटनमध्ये जर असेल तर सॉफ्ट असतं, म्हणजे आपण हात वगैरे सुद्धा इझिली याला पुसू शकतो आणि दिसायलाही जरा चांगलं दिसतं, छान डिझाईन वगैरे असल्यामुळे, म्हणून मी या ठिकाणी पिलो कव्हरचा यूज केलेला आहे. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील म्हणता येईल. आता दुसरी पद्धत आपण या ठिकाणी पिलो कव्हरसाठी बघणार आहोत. तर बघा त्यासाठी मी सेम याच जोडीची जी पिलो कव्हर होती ती घेतलेली आहे. वरचा जो भाग आहे बघा अशा पद्धतीने ट्रायंगल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही नाही केला तरीही चालेल, असा फोल्ड नाही केला तरीही चालेल. तर बघा मी या ठिकाणी माझं जे हँगर आहे म्हणजे जरा व्यवस्थित शेप दिसावा म्हणून या ठिकाणी असं थोडंसं फोल्ड करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा एक हँगर घ्यायचा आहे आपल्याला, जे की आपल्या घरामध्ये असतंच. आता बघा वरचा जो भाग आहे ना तो आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने काटेपिनने पॅक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे वेळ असेल किंवा तुमच्याकडे मशीन असेल, शिलाई मशीन, तर तुम्ही व्यवस्थितरित्या ते शिवून देखील घेऊ शकतात. एक टिप मारली तिथे तरीही चालेल, व्यवस्थित पॅक होऊन जातं. तर मी या ठिकाणी काटेपिनचाच वापर करत आहे, कारण काटेपिनने सुद्धा हे व्यवस्थित पॅक होतं. आता राहिला प्रश्न खालच्या साईडचा, तर बघा आता हा उरलेला जेवढा काही भाग आहे ना तो आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे. आता बघा या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. या ठिकाणी बघा हे जे साईडचा जो भाग आहे, सेंटरचा भाग आणि हे दोघं साईडचे जे भाग आहे ना ते आपल्याला शिवून घ्यायचे आहे सुई धाग्याच्या मदतीने. तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर अगदी चांगलं आहे की शिलाई मशीनवरती एक एक टिप तुम्ही मारून घेऊ शकतात, आणि नसेलच तुमच्याकडे शिलाई मशीन तर तुम्ही हाताने देखील टिप मारली तरीही चालेल. आता बघा हा जो शिवलेला दोघं जे भाग आहे ना पॅक केल्यानंतर तर बघा आपण याचा उपयोग कुठे करू शकतो. तर बघा आपल्या लहान मुलांचे भरपूर छोटे छोटे काही वस्तू असतात, आपल्या मेकअपच्या भरपूर वस्तू असतात ज्या की इकडे तिकडे कुठेही पडलेल्या असतात, त्या ठेवण्यासाठी तुम्ही हे दोन पॉकेट बघा इथे वेगवेगळे तयार होतात. जी मधून आपण जर टीप टाकली ना तर वेगवेगळे असे दोन पॉकेट तयार होतात. त्यामध्ये मुलांचे सॉक्स किंवा इतर छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही ठेवू शकतात. आणि असं नाही की खूप छोटे पॉकेट आहे असं अजिबात नाही आहे, भरपूर मोठं, कारण पिलो कवर तुम्हाला माहिती खूप मोठ्या साईजचं असतं आणि त्याचं पॉकेटसुद्धा बघा खूप जास्ती मोठं आहे. तर तुम्ही तुमचं काही मेकअपच्या ज्या वस्तू असतात बघा त्यासुद्धा यामध्ये ठेवू शकता. आणि आपण हे हँगरला लावल्यामुळे कुठेही याला व्यवस्थित हँगसुद्धा करून ठेवू शकतो, म्हणजे तुम्हाला ते शोधत बसण्याची सुद्धा गरज नाही. दोघंही ट्रिक बघा खूप सुंदर आहे आणि बनवायला देखील खूप जास्त सोपं आहे, रोजच्या उपयोगामध्ये आपल्याला कामी येणारे आहे. त्यामुळे तुम्हाला यापैकी कुठली ट्रिक्स आवडली ते सुद्धा मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि बघा ही जी पहिली स्टार्टिंगची जी आहे ॲप्रन जे आपण तयार केलं ना, मला तर सर्वात जास्त ही ट्रिक खूप आवडली, कारण आपल्याला खूप जास्त काम असतं किचनमध्ये. माझा तर नेहमीच ड्रेस खराब व्हायचा म्हणून मी हे स्वतःसाठीच बनवलेलं आहे. आणि त्यानंतरची ही टिप्स बघा तीसुद्धा खूप युजफुल आहे, म्हणजे आपल्या लेडीजच्या भरपूर वस्तू ठेवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकतात. Bye bye.